तुल्य तारा या सोसायटीमध्ये साप निघालेला आहे. चालला आपण आता बघूया कोणता साप आहे ते. किधर?
हम निकल के देखे, ये देखो, ये पड़ेगी नहीं.
पाटे के नीचे.
याच्या खाली आहे का? कुठल्या रंगाचा आहे?
काळा रंगाचा आहे नाग आहे.
Nagi भैया, ये इतना
Nag आहे का? बरणी का?
बर.
बरणी नाही.
नाही ना.
कितना आहे?
ये इतना इतना.
नमस्कार मित्रांनो, आज आपण अतुल्य तारा या ठिकाणी आलेलो आहोत साप पकडण्यासाठी. सरांनी साप पाहिलेला आहे, आपण व्हिडिओ पाहिला, त्यामध्ये साप दिसतोय. त्याला सरांनी व्हिडिओ केला होता, तो दाखवला. आता आपण नाग आहे हे निश्चित आहे, आपण त्याला पकडूया. आता तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद. याच्या खाली ना?
हो.
बिलकुल त्याच्याच खाली.
चालू आहे ना. असा आडवा धर.
साईड वाला.
नागाचं पिल्लू आहे.
का फुसकारा मारा ना डायरेक्ट.
आवाज कसं करा.
खेळ खेळ बघा.
पुढे आलो तो.
हा ना.
हे घ्या, झाकण घ्या.
झाकण लो.
हो, तो मोबाईल ना कॅमेरा खाली कर मध्ये. <laughs>
थोडी अशी करा ना, आडवी. थोडी आडवी करा, अशी आडवी आडवी करा, उभी उभी करा, उभी करा, उभी.
उभी कर थोडी. हाँ.
हा, फक्त धरून ठेवायची, तुम्ही काहीच घाबरायचं नाही. तिकडे
डरता था तो इसको पकड़ता ही नहीं था मैं यार. बोलता था नवाल पकड़तो ये तेवढे.
इथून व्हाईट दिसतं ना, ते काळी बरणी लागली.
बच्चे ते जाम झाले पाणी मा.
ते पाणी हे त्यांच्या अंगावर गेलं ना, त्याच्यामुळे ते थोडंसं लागलंय त्याला थोडंसं.
मान असं वर करा का पाटणा मन का दिला जातो त्याच्याने.
निकल गया,
वरून टाका आणि डायरेक्ट सरलं तो.
नाही नाही, तसं नाही.
पण वरती वापस येत नाही.
असं आहे का?
नाही, बरं नाही ना, कसं वाईट आहे ना.
हाँ, गया गया गया.
निकल जाएगा.
जाका हातात द्या का रिटर्न मारा ना तो.
हम्म? हाँ.
असं बडा पकडायचं होतं.
हलवू नका तुम्ही, तुम्ही हलवलं की ते बरणीचं.
रहने दो, गया अंदर.
हा होता Nag, इंडियन कोबरा. हा आहे इंडियन कोबरा, याला 10 नंबरी सुद्धा म्हणतात. पाण्यावरती 10चा आकडा असतो रोमन लिपीतला. असा हा Nag आपण पकडलेला आहे. आता त्याला आपण जंगलात पुन्हा निसर्गात सोडूया. धन्यवाद. आपण जो Nag पकडला तो पाहाल तुम्ही आता सोडताना त्याला. हा बघा, हा Nag आहे. आता सोडतो आपण त्याला. घेतला का व्यवस्थित? आला का पण तो पूर्ण गेला बघ.